हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी नाश्त्याला रव्याचे meduvada बनवणार आहे. तर त्याची रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग टाकायचा चिमूटभर, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची असं टाकून घ्यायचं. त्यानंतर 2 ते 3 कढीपत्त्याची पाने, हे चांगलं तडतडू द्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्या स्टेजला गॅस मंद ठेवायचा. त्यानंतर 2 वाट्या याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पाण्याचं प्रमाण जेवढं आपण बनवणार आहे त्यानुसार घ्यायचं. म्हणजे जर 1 वाटी रवा असेल तर 2 वाटी अगदी त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर मी याच वाटीने प्रमाण घेतलेलं आहे. तर ह्याच आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं. त्यानंतर या पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि उकळी चांगली आल्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी रवा टाकून घ्यायचा आणि चांगलं मिक्स करायचं. अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. तर आपल्याला चांगला रवा शिजवून घ्यायचा आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही रव्याच्या डब्बल घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं चांगलं. तर तुम्हाला माझी एक विनंती आहे, एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ सहज तुम्हाला बघता येतील. त्याचबरोबर घंटीचं बटनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा. तुमच्या लाईक केल्याने माझे व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचतील, त्यामुळे प्लीज लाईक करा. तर असं मी हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतलं आणि जसं आपण लाडूसाठी गोळा बनवतो अगदी तसाच बनवून घेतला. आणि त्यानंतर दोन्ही हातांनी प्रेस करून असा वडा तयार केला आणि मध्ये बोटाने एक छिद्र पाडून घेतलं, होल पाडून घेतला. तर अशाच पद्धतीने सगळे वडे मी बनवून घेतलेत. त्याआधी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं, तर याच्यामध्ये हे वडे सोडून घ्यायचे आहेत. जास्तही गरम तेल करायचं नाही, तर मीडियम हीट असली पाहिजे तेलाची पण. तर मी इथे सगळे वडे सोडून घेते. तर आपल्याला हे मंद गॅसवर तळून घ्यायचे आहेत. तर मस्त असं सॉफ्ट, आतून सॉफ्ट आणि वरून मस्त असे कुरकुरीत होतात. विहानला तर हे भयानक आवडले, त्याने डोनट्स डोनट्स म्हणून सगळे खाऊन टाकले. त्याला वाटले की डोनट्सच आहेत, कारण डोनट्ससारखाच शेप दिसतो ना, त्यामुळे त्याला वाटले की हे डोनट्स आहेत म्हणून त्यानं आवडीनं अगदी खाल्लं. तर हे मुलांसाठी पण आपण देऊ शकतो डब्यातून किंवा सकाळच्या नाश्त्याला पण बेस्ट ऑप्शन आहे. आणि मस्त कुरकुरीत क्रिस्पी तयार होतात आणि अगदी इन्स्टंट तयार होतात. तर मस्त असे ब्राऊन रंग येईपर्यंत मी तळून घेतलेत, तुम्ही बघू शकता इथे.
तर ब्राऊन रंग आल्यानंतर आपल्याला मस्त प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत खाऊ शकता. आता ना आपण विहानचं रिॲक्शन बघूयात. काय आहे बाळा? डोनट्स. बरं बरं, डोनट्स. हां, खा बघू कसं झालंय सांग. खा तरी, गरम आहे काय बघ आधी. थंड गरम आहे बघ खाऊन. वाव, क्रिस्पी. गरम आहे. कसं झालंय? पिल्या मस्त आहे, क्रिस्पी आहे. आवडलं तुला? तर हा व्लॉग मी इथेच संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
बाय.